आज कर रहा है वो अभी.
Shrirampur ची रॉल्स रॉयस, Shrirampur ची रॉल्स रॉयस.
अजून एक गाड्या जिवंत आहे बरं का अशा.
तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. तर फायनली दोन दिवसानंतर आपला Shrirampur मधला धो धो पडणार पाऊस थांबलेला आहे आणि आज आम्हाला आपल्या Shrirampur मधल्या आरास दाखवायचा एक अ, छोटीशी सुवर्ण संधी भेटलेली. का प्रतीक्षित?
बरोबर.
बरोबर. तर आता आपण अ, वेळ न घालवता, वेळ न दवडता आता आपण आपल्या Shrirampur ची कुलदेवी अ, कालिका माता मंदिर अ, जी काही वडणी वस्तीवर आहे, तिथं आपण जाऊन पहिले देवीचं दर्शन घेणार आहोत. त्यानंतर आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. कारण की नवरात्रोत्सव म्हटला की वडणे वस्तीला हे एक वेगळाच मान असतो, ते काय श्रीरामपूरकरांना सांगायची गरज नाही. तर आपण आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण तिथूनच करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकदम खतरनाक व्हिडिओ असणार आहे, मजा येणार आहे.
जय माता दी.
जय माता दी.
चला इकडून या, इकडून या.
आता कुठे जायचं?
आता आपले वडणे वस्ती मानाचं थोडक्यात कसं माहिती का, मानाच्या पहिल्या देवीचं दर्शन झालेलं आहे. आता Shrirampur ची मानाची दुसरी देवी म्हणजे आपलं काच मंदिर देवीचं दर्शन. तिथं आपले साडेतीन शक्तिपीठ एका मंदिरामध्ये आहेत. तिथं आपण एकदम आणि एकदम सुंदर मूर्ती आहेत बरं का, एकदम सुंदर, म्हणजे तुम्हाला दाखवतो.
हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. माता की जय.
आता त्यावेळेस आरती चालू होती आणि आपला एवढा भारी टायमिंग झाला की आपल्याला देवीची आरती पण भेटली. अं, होम पेटवलं आहे कारण दसरा परवा आहे, त्यामुळे तो मस्तपैकी होम पेटवलं आहे. आरती बघा. देवीचा गाभारा.
तुम्हाला जसं की म्हणले पूर्ण काच मंदिर आहे, पूर्ण याला काचांचं वर्क केलेलं आहे पूर्ण पूर्ण मंदिराला. पूर्ण बघितलं का पूर्ण ग्लास वर्क केलेलं आहे मंदिराला. आणि समोर तुम्हाला जसं म्हटलं साडेतीन शक्तिपीठांचं हे पूर्ण मंदिर आहे, तर आपण बघू शकतो एकदम सुंदर. आणि सगळं म्हणजे सगळ्या देवींचं दर्शन हे आपल्याला एकाच मंदिरात होतं. दर्शन झालेलं आहे आता एकदम मस्त पैकी. कसं झालं दर्शन?
चाललं, मस्त वाटलं.
प्रसाद खाल्लेला आहे. आणि एक जरा वाईट वाटलं बरं का, मंदिरांमध्ये आजकाल जरा गर्दी कमी व्हायला लागलेली. आपण दोन्ही मंदिर बघितले, एकदम म्हणजे कमी गर्दी आहे. नवरात्र चालू असून एकदम कमी गर्दी. आणि हीच गर्दी ना कुठं चालली माहिती का?
गरबा.
गरबा, दांडिया, जिथं जिथं असं तुम्हाला नाच गाण्याचे कार्यक्रम जास्त होतात का तिकडे चालली आहे. भक्ती मार्ग सोडून तुम्ही वेगळ्याच मार्गाला चालले.
म्हणजे नाही नाही, ती पण आपली संस्कृतीच आहे, गरबा पण आपली संस्कृतीच आहे, पण आरती न करता गरबा करणं काय महत्व आहे त्याला?
म्हणजे नवरात्र आले म्हणून फक्त देवीला सोडून तुम्ही बाकी सगळे करताय. तर आता बाबा कलयुग आहे, कलयुग. चला निघा आपण आता, आपल्याला पूर्ण Shrirampur फिरायचं आहे अजून. तर पोरांचा चालू आहे कार्यक्रम मस्तपैकी, आपण निघूयात.
ब्लॉग.
तर आता आपलं आईचं दर्शन झालं, आता आलोय आपण आपल्या वडिलांचं दर्शन घेण्यासाठी. कारण की असं म्हणतात की आईचं दर्शन झाल्यानंतर वडिलांचं दर्शन घ्यावंच लागतं, तरच ते दर्शन पूर्णत्वाला जातं. तर आता आपण आलोय नॉर्दर्न ब्रांच वरती केदारनाथचा सेटअप केलेला आहे, एकदम खतरनाक असा. तर नॉर्दर्न ब्रांच मित्रमंडळाने ना केदारनाथचा एकदम एकदम खतरनाक देखावा केलेला आहे. तर जे पण कोणी Shrirampur मध्ये असतील त्यांनी जिवंतपणीचा स्वर्ग केदारनाथ याला एकदा आवर्जून भेट द्या. म्हणजे तुम्हाला कसं आहे, केदारनाथचं दर्शन आपल्या Shrirampur मध्येच होऊन जाईल. मोरगी वस्ती एकदम जगाबगा लाइटिंग. आता आपण चाललोय अफजल खानाचा वध बघायला. अब्दुल्ल्या त्याचा आपण वध बघणार आता.
तर आता आपण बघितलं राजमुद्रा प्रतिष्ठाननी अ, अफजल खान वध हा देखावा एकदम भारी सादर केलेला आहे. प्रत्येक आरसला, प्रत्येक डेकोरेशनला, प्रत्येक शोला आज दाबून अशी खतरनाक गर्दी. त्यामुळे जे पण कोणी आले नसतील त्यांनी आता फक्त व्हिडिओ मध्येच बघा, कारण की तुम्हाला आता परत बघायला भेटणार नाही. हा शो बघा एकदा.
Color coded just to keep me sane. My world is finally starting to take shape. I press the button and it bursts into life. This time nothing will escape my sight. I see the stars.
तर आता आपण खतरनाक असा कारंजा शो बघितला राजे Chhatrapati तरुण मंडळाचा, रवी भाऊ यांचा आहे. तर म्हणजे काहीतरी युनिक शो आहे, कारण की सगळ्यांनी यावेळेस देखावे म्हणा किंवा जेवण देखावे केलेत, पण यांनी एक कारंजा शो केलेला आहे एकदम सुंदर असा.
मत्त ही सिंहासने चिरफाडण्या सामर्थ्य दे, निर्दावण्या या दैत्य झुंडी अंबिके वरदान दे.
जाणता राजा मित्रमंडळ जिवंत देखाव्यामध्ये Chhatrapati शिवाजी महाराजांचा एक जन्म सोहळा त्यांनी दाखवलेला आहे. अतिशय तो पण उत्कृष्ट आहे, भारी एकदम. आणि सगळ्यात जास्त मनाला शांती भेटली असेल तिथे एका गोष्टीने, Chhatrapati संभाजी महाराजांच्या पायाखाली औरंग्याचं मुडकं बघून. हे फक्त कुठं? ओनली भगतसिंग चौक मित्रमंडळ. खतरनाक. आला आला का नाही आला? हो शेठ, काय केलं पुढे?
काय म्हणता?
तर welcome welcome welcome. <laughs> Ganesh आलेला आहे आता आपल्या पूर्ण व्हिडिओ मध्ये गणेश सोबत असणार. आता आपल्या प्रतीक शेठ माग आहे, गणेश शेठ आलेले आहेत. व्हिडिओला आता चार चांद लागले, चार चांद.
त्यांना कोणा कोणाला नाही, जे कोणी कोणी नाही आलं देखो बघायला, आम्ही तुम्हाला सांगायला काय काय
तर काय तर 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 विषय काय माहिती का, आपण सगळे दाखवाय बघतोय Shrirampur मध्ये सगळं बघतोय. मेन रोड मित्रमंडळाच्या अजून आरती चालू आहे. आम्ही पंधरा वीस वीस मिनिटं झालं थांबलोय. आरती आता होत आली आहे, पण आता आपल्या पुढचे पण देखावे बघायचे. इथं पण आमच्या गुप्त माहितीनुसार ना इथं Chhatrapati Shivaji महाराजांचा राज्याभिषेक सोहळा होणार. तरी पण आता आम्हाला काय बघायला भेटला नाही. तुम्ही जेव्हा येताल तेव्हा अवश्य बघा आणि एकदा आम्हाला कमेंट मध्ये सांगा की कसा होता, काय होता. बघायचा की थोडा वेळ थांबायचं? बरं, आम्ही थोडा वेळ थांबतो.
बघून जाऊ.
तर चालू झाला शो लवकरात लवकर तर बघून जाऊ, नाही तर मग काय एखाद्याच्या युट्यूबच्या व्हिडिओला बघू. अजून त्यांना शो चालू करायला भरपूर वेळ आहे, त्यामुळे आता आपल्याला निघावं लागतं इथनं.
शिवराज्याभिषेक.
पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की शो कसा होता, कारण की माझे काही मित्र काल आले होते, शो एक नंबर आहे म्हणे. तुम्ही पण बघा. तर आता आपण आलोय जागृती मित्र मंडळ. यांनी यावेळेस एकदम खतरनाक काहीतरी केलेलं आहे. बघू आता काय आत जाऊन कसं आहे का नाही शेट मग Shrirampur?
एक नंबर, एक नंबर, नाद नाही करायचा.
एक नंबर.
सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामी. हाती परळी कुंकू बाई, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याचे मुठ उधळली, पाप जळली कोटी.
तर आता आपण आलोय आतमध्ये आरास बघण्यासाठी का. इथं यांनी स्वामी समर्थ मठ सादर केलेला आहे. बघा. प्रतीक शेठ सगळ्यात पुढे असतात माणूस म्हणजे प्रतीक शेठ. एक नंबर, एक नंबर. स्वामी समर्थांचं दर्शन Shrirampur मध्ये राहून असं होईल वाटलं नव्हतं कधी. हा? चला, एक नंबर होतं. सगळ्यांनी एकदा भेट द्या आणि बघा, एक नंबर आहे. तर Shrirampur मध्ये असे भारी भारी देखावे आहेत ना यावेळेस, नाद नाही करायचा अजिबात Shrirampur चा. गर्दी बघा, गर्दी. तर हे होतं जागृती मित्र मंडळाकडून एकदम
आता श्रीराम
जवळजवळ झाले, कव्हर केले सगळे आपण आता रोडचे.
Shrirampur मधला सगळ्यात मोठा
कोणता?
श्रीराम प्रतिष्ठान, नावाचे बलिदान.
नाही, कुठं जायचं?
गावाचे बलिदान.
एकच फक्त Shrirampur मध्ये एकच हवा तुझी छावा.
काय? अशा काही देखाव्यांसोबत लहान मुलांसाठी एकदम भन्नाट अशी आयडिया केलेली. हे बघा, हे बघा, जायचं का आपण पण? जाऊ ना, एक एक चक्कर द्यावा ना. तर हा शो चालू झाला इथला, चालू झाला, चालू झाला. मेन रोड मित्रमंडळाचा शो, Chhatrapati Shivaji maharaj राज्याभिषेक संपला होय.
संपला. संपला शो. हा हा जाऊ द्या, आम्हाला नाही बघायला भेटलं, तुम्ही बघा.
अर हे दोन वेळा एवढं बॅड लक बॅक कर. दोन वेळा झाला, दोन वेळा मेन रोड मित्रमंडळाचा शो बघायलाच नाही भेटला.
पण तुम्हाला बघायला भेटत.
पण तुम्हाला बघायला भेटेल जर तुम्ही वाचनालया समोर आले तर.
और आस्था बदली नहीं जाती औरंगजेब. संभाजी हजार बार जिएगा, हजार बार मरेगा, मगर हिंदू धर्म नहीं छोड़ेगा.
तर आपण आता बघितलं छाव्याचे बलिदान, तर हे सादर केलंय आपल्या गांधी पुतळ्याजवळ, भारी गेलंय.
आम्ही आपले अपराध केले.
तर आता आपण आलोय थोडं सोनार गल्लीत ना, थोडं तुम्ही पुढे आले ना Chhatrapati Shivaji maharaj रोडला, तरी तर स्वामी विवेकानंद तरुण मंडळ आहे तिथं. यावेळेस त्यांनी ना हे बघा, अशा पद्धतीने देखावा सादर केलेला आहे. अरे काय भारी आहे,
लंका दहन.
एकदम कडक. तर आता आपण बघितलं अं, आपलं लंकादहन आणि ते पण सादर केलेलं आहे स्वामी विवेकानंद तरुण मित्र मंडळाने. चला आता आपण जाऊयात Chhatrapati Shivaji maharaj चौकात, जे आम्हाला आतापर्यंत खतरनाक आवडलेलं असं जय श्रीराम मित्र मंडळाचं प्रमुख आकर्षण आहे छाव्याचे बलिदान, जिवंत देखावा, खतरनाक. जय श्रीराम प्रतिष्ठान. यपा यपा, गर्दी पा, गर्दी पा, गर्दी पा, गर्दी गर्दी.
तर साक्षात Sambhaji Maharaj भेटलेले आहेत. आणि कवी कलश. कितवा शो आहे आता आपला? कितवा शो आहे?
आजचा दुसरा आणि तसा पंधरावा.
दुसरा. एकदम खतरनाक पब्लिक रिस्पॉन्स, एकदम खतरनाक होते, भारी करताय. ए मुघल पामटे, याला म्हणतात आर्टिस्टची काळजी, आर्टिस्टचा रिस्पेक्ट. असा रिस्पेक्ट केला पाहिजे प्रत्येकाने आपल्या आर्टिस्टचा. कसं वाटतंय सौरभ भाऊ, कसं वाटतंय मग?
हो हो वाटतंय हो.
वेगळं वाटतंय?
अंगात नाही एवढं रक्त वाहिलंय तर थोडं एनर्जी काम आलं पाहिजे.
भारी का नाही? गर्दी कशी आहे?
अरे एक नंबर.
कसा आहे विषय? भारी का?
हा, भारी भारी.
आम्ही आणले नाही फोन.
काय म्हणले?
फोन फोन घरी
आम्ही आणले नाही फोन.
हा का, तुम्ही फोन नाही आणले का?
नाही ना.
पण तुमच्या होतं कसं? तुमच्या वेळेस होतं का असं पहिले पहिले?
आणि नाही नाही नाही, आ, तुमच्या वेळेस नव्हतं ना, आमच्या वेळेस काय काय राहील.
<laughs> नाही, पहिले म्हणजे आमच्या आमच्या आधी हो.
नाही नाही.
नाही का?
असे देखावे होते का?
नाही नाही, आमच्याच काळात नव्हते तर.
हा,
काय रे?
म्हणजे आपण लकी अय, आपण लकी म्हणजे.
आपला नादच वेगळा आहे.
लकी म्हणजे असं आहे, पैसा लकी, आपण नाही लकी.
<laughs>
ते ते खरं बोलले.
श्रीरामपूरकरांचं म्हणजे भावनिक आकर्षण जा- ठरलंय हा शो छावाचं बलिदान, कारण की जिवंत आहे एकदम, म्हणजे मनाला भावणारा शो म्हणजे छाव्याचं बलिदान आहे. म्हणजे बघताना सुद्धा आपल्या डोळ्यात पाणी येतं, बाकीच्यांचं काय.
मेन म्हणजे कलाकारांची कमाल आहे.
कलाकारांची खरंच कमाल आहे, म्हणजे शब्दच नाही बोलायला. तर असे शो आहे ना, पण तुम्हाला सांगतो, परत पुढच्या वर्षी ना प्रत्येक जण जिवंत देखावाच करणार.
शंभर टक्के.
शंभर टक्के. बस, खतरनाक विषय. हं?
अशी गर्दी कुठंच नाही.
हमसे हाथ मिला लो, मराठों की तरफ आ जाओ, जिंदगी बदल जाएगी और धर्म भी बदलना नहीं पड़ेगा. Chhatrapati Shivaji maharaj को शेर कहते हैं औरंग, और शेर के बच्चे को
Chhatrapati Sambhaji Maharaj की जय. श्रीराम.
घ्यायचा आहे.
आवडला का मग? कसा होता?
यानंतर तिसरा शोही या ठिकाणी
एकच नंबर.
एक नंबर होता.
पंधरा मिनिटांमध्ये संपन्न होणार आहे.
आवडला नक्की?
याची सर्व भाविक भक्तांनी नोंद
रोज पाहतोय मी.
रोज बघताय का?
घ्यावी.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे.
आलेल्या सर्व देवी भक्तांचं जय श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
कसं वाटला?
एक नंबर.
ज्यांनी या छावा बलिदान छाव्याचे याच्यामध्ये आपला पात्र परिचय दिलेला आहे, असे Chhatrapati संभाजी महाराजांची ज्यांनी भूमिका साकारली असे सौरभजी संपाळ, औरंगजेबाची ज्यांनी भूमिका साकारली अर्जुनजी तिरमके, येसुबाईची भूमिका साकारली या संगीता कवी कलश यांची भूमिका साकारणारे किरणजी उगावे, जिनात समीक्षा रणदिवे, मुघल सरदार प्रशांतजी मोरे, रंगभूषा सुनीलजी भावसार, इव्हेंट मॅनेजमेंट राजू मणेदार, केशभूषा अलका रणदिवे आणि वेशभूषा अविनाशजी बनसोडे, स्नेहमाला डान्स अकॅडमी ग्रुप व विनोदजी वाघमारे सर यांच्या संकल्पनेतनं
एक नंबर. कसं वाटलं मावशी? कसं वाटलं? सगळ्यांना आवडणारा Shrirampur मधले एकमेव कार्यक्रम म्हणजे छावाचं बलिदान. कसं वाटलं प्रतीक शेठ? Shrirampur कररांचं मन जिंकून घेतलं रे या कार्यक्रमाने. गर्दी पा गर्दी. कसं वाटलं रे? एकदम भारी. एकदम. आपल्या सोबत अक्षय मोबाईल शॉपिंगचे मालक अक्षय दादा दहीवाले. कसं वाटलं कार्यक्रम?
कार्यक्रम एकदम जबरदस्त होता. अक्षरशः अंगावर शहारे उठलेले आता.
कोण कोण आहोत बघायला?
फॅमिली सोबत आलो होतो.
हा, असा कार्यक्रम
हा, कलाकार सगळे आपले मित्र आहे, त्याच्यामुळे आज कलाकारांची कला बघायला भेटले आपल्याला.
तुम्हाला म्हणजे काय, असा कार्यक्रम Live शो यावेळेस जास्त ट्रेंडिंग मध्ये Shrirampur मध्ये आपल्या.
जास्त ट्रेंडिंग मध्ये गर्दी बघूनच असं वाटत होतं की काय चालू आहे नेमके, नाही का. आणि आता हे बघून असं वाटतंय की अक्षरशः ओरिजिनल मध्ये महाराजांनी काय काय सोसलं असेल याचा विचार आणून अंगाला काटा येऊ राहिला आम्हाला.
बस बस, म्हणजे असे कार्यक्रम व्हायलाच पाहिजे असं Shrirampur प्रत्येक इव्हेंट मध्ये.
व्हायला पाहिजे, जेणेकरून आहे ना एक युवकामध्ये एनर्जी जागृत होती हिंदू धर्माबद्दल आणि एक अं, महाराजांबद्दल प्रति प्रेम जागृत होतं, असा विषय.
बरोबर आहे. आता आम्ही खूप सरांचे रिव्ह्यू घेतले, पण आता आवाजामुळे तुमच्या परत आवाज पोहोचल नाही पोहोचल माहित नाही, पण जेन्युअन रिव्ह्यू भेटतोय आपल्या पब्लिक कडून. तर धन्यवाद भाऊ, परत धन्यवाद. कसं वाटलं? गणेश भाऊंचे वडील आहेत आपल्यासोबत. कसं वाटलं काका?
एकदम
भारी वाटलं ना?
एकदम भारी वाटलं. सौरभ सपकाळेची भूमिका एकदम सगळ्यात भारी झाली.
भारी वाटलं ना एकदम? बस बस बस, एवढंच पाहिजे आपल्या Shrirampur मध्ये, आहे का नाही? ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. तर आपण जय श्रीराम प्रतिष्ठान मधलं इथलं खतरनाक असा शो बघितलेला छाव्याचा, आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती का आपण Shrirampur मध्ये सगळे तुम्हाला देखावे दाखवले, पण म्हणजे पर्सनली सांगतो, मला भावणारा देखावा किंवा काय असेल ते आपल्या जर कोणाला बघायचा असेल पूर्ण शो तर आपल्या Chhatrapati Shivaji maharaj चौकात म्हणजे आपल्या भाजी मंडई समोर एकदा एकदा येऊन बघाच तुम्ही, म्हणजे खतरनाक शो आहे.
करणारे भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष जितेंद्रजी छाजेड, तालुक्याचे अध्यक्ष बाबासाहेबजी चिडे, सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी या सर्वांच्या वतीनं येणाऱ्या सर्व देवी भक्तांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
आणि आपल्या सोबत विनोद वाघमारे सर आहेत, यांनी सगळी धुरा सांभाळलेली या शोची. तर आता थोडासा आवाज येतोय, आपण जरा थोड्या वेळ एंड करू शो. <laughs> आता आपण आलोय स्टेजच्या बॅक साईडला आणि आपल्याला कोण भेटलं माहिती का? सगळ्या शोचे धडाडीचे कार्यकर्ते, सगळ्यांचे मार्गदर्शक योगेश सर आयर. हा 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 कसं वाटतंय? कसं वाटतंय कार्यक्रम? पोरांची मेहनत कशी वाटते? पोरांची मेहनत चालू आहे, तुमची मेहनत चालू आहे सगळ्या याच्यामध्ये. कसं वाटतंय? भारी वाटतं ना एकदम? ओके. सगळे आता उपस्थित कार्यकर्ते आपले. तर ए, ऐका रे, लक्ष द्या. तर आता आपण Shrirampur मधले सगळे आरस बघितले, सगळे शो बघितले, पण आपल्याला तुम्हाला सांगितलं भावनेला शो म्हणजे फक्त आणि फक्त छाव्याचे बलिदान. तर कोणाला पण अजून बघायचं जर असेल पूर्ण शो तर अं, उद्या त्यांचा उद्याचा म्हणजे तुमचा आजचा दिवस आहे, तर सगळ्यांनी जाऊन एकदा अवश्य बघा. सगळ्या Shrirampur मध्ये सगळे शो एकदम खतरनाक चांगले आहेत. तर आता आपण आजचा व्हिडिओ इथंच थांबवतोय. सगळ्यांनी महाराज आले, महाराज मुद्रा. तर व्हिडिओ आवडला असेल किंवा नसेल आवडला तरी पण आपल्याला काय करायचंय?
सबस्क्राईब करायचं,
लाईक करा, शेअर करा, खतरनाक खटक खपा खपा ठोकून द्या.
जय श्रीराम. आणि बेल आयकॉन करायला विसरू नका, म्हणजे आमच्या नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला पडत राहतील.
ए मुघल, परत बाजूला महाराज येऊ.
जय श्रीराम.
Chhatrapati Shivaji maharaj की जय. जय श्रीराम.
जय श्रीराम.
Bye bye.